सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमधून आपण महाशिवरात्रीची सुंदर कथा ऐकणार आहोत. ही कथा ऐकल्याने, श्रवण केल्याने सर्व दुःख दारिद्र्य दूर होते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर संपूर्ण शिव कुटुंबाची, शिव परिवाराची अखंड कृपा प्राप्त होते आपल्याला. ऐका भक्तांनो, महाशिवरात्रीची सुंदर कथा. एकदा एक शिकारी शिकारीसाठी रानात गेला. त्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीचा तो दिवस होता. जाता जाता त्याला एक शिव मंदिर लागले. देवळात काही लोक शंकरांची पूजा करीत होते. काही लोक ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र जपत होते. ते सर्व बघून तो हसला, त्यांची चेष्टा करू लागला आणि बघा त्याच्या तोंडातून, त्याच्या मुखातून आपोआप शिव शिव असे उच्चार बाहेर पडू लागले. त्यामुळे त्याच्याकडून न कळत शिव उपासना घडू लागली. तो रानात आला. एका तळ्याकाठी असणाऱ्या बेलाच्या झाडावर तो शिकारीसाठी बसला. त्याच्या डोळ्यासमोर पानांचे झुमके येऊ लागले, झुपके येऊ लागले. त्यामुळे त्याला सावट नीट दिसत नव्हते, म्हणजे समोरील त्याला नीट दिसत नव्हते. म्हणून त्याने ती पाने तोडून खाली टाकायला सुरुवात केली. पण योगायोगाने त्या झाडाखाली शिवशंकरांची, महादेवांची पिंड होती. त्यावर बेलाच्या पानांचा आपोआप अभिषेक सुरू झाला. व्याध्याच्या हातून न कळत शिव उपासना घडत होती. तेवढ्यात हळूहळू हरणांचा एक कळप तेथे पाणी पिण्यासाठी आला. व्याध्याने आपला तीर कामठा सज्ज करून एका हरणीवर नेम धरला. हरिणीला चाहूल लागली, ती सावध झाली आणि कळवळून व्याध्याला म्हणजे शिकारीला म्हणाली, हे व्याध्या, थोडा थांब, मला आत्ताच मारू नकोस. माझी मुले बाळे वाट पाहत असतील, मला त्यांना भेटू दे. मी पुन्हा येते, मग तू मला खुशाल मार. हरिणीचे हे शब्द ऐकून व्याध म्हणजे शिकारी जोराने हसला आणि म्हणाला, वा, काय पण सांगत आहे. मी परत येईन. हातात आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. माझी पोरं बाळं उपाशी ठेवून तुला सोडून देऊ का बरं? अन तुझ्यावर विश्वास ठेवू का? व्याधा, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेव. हरिणी म्हणाली, तुला तुझ्या मुलांबद्दल प्रेम वाटते तसे मला नाही का वाटत बरं? मरण्यापूर्वी निदान त्यांना मला एकदा बघून घेऊ दे. हरिणी पुन्हा कळवळून म्हणाली, त्याला प्रार्थना करू लागली. ते ऐकून व्याधाला, शिकाऱ्याला तिची दया आली. त्याने तिला परवानगी दिली. शिकारी झाडावरच तिची वाट पाहत बसला. रात्रभर त्याला खायला काहीच न मिळाल्याने त्याला आपोआप उपवास घडला त्या दिवशी.
वेळ जायला काहीतरी उद्योग हवा म्हणून तो बेलाची पाने तोडून खाली टाकत होता, तर ती बेलाची पानं आपोआप शिवलिंगावर पडत होती. दुसऱ्या दिवशी ती हरिणी आपल्या परिवारासह तेथे परत आली. ते पाहून व्याधाला म्हणजे शिकाऱ्याला आश्चर्य वाटले. रात्रभर घडलेल्या उपवासाने त्याचे मन विचार करू लागले. त्यामुळे हरिणीच्या प्रामाणिकपणाचे त्याला खूप कौतुक वाटले. त्याच्या मनात चांगल्या भावना निर्माण होऊ लागल्या. प्रकाश आल्यावर अंधार जसा नाहीसा होतो त्याप्रमाणे शुद्ध चांगल्या भावनांच्या निर्मितीमुळे तिची हत्या करण्याचा त्याचा विचार नाहीसा झाला. हे मनाचे शिव म्हणजेच कल्याणकारी विचार प्रकट होताच भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले. व्याध्याला आणि हरिणीच्या परिवाराला त्यांनी विमानात बसवून स्वर्गात नेले. रात्रीच्या वेळी आकाशात हे मृग नक्षत्र दिसते, त्याच्या शेजारी व्याध्याची एक तेजस्वी चांदणीही लुकलुकत असते. त्याचे तेज मोठे मनमोहक आहे. अशी ही सुंदर कथा महाशिवरात्रीची आहे. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजावत असतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व कधीच प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टींपासून वर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्यायले, परंतु विष निघताच सर्वजण पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकरांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव, विषपान करतो तो महादेव. अमृत पितो तो देव, विषपान करतो तो महादेव. म्हणून भगवान शंकराला नीळकंठ असे म्हणतात. भगवान शंकरांवर होत असलेल्या अभिषेक आणि त्यातून ठिपकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य आपल्याला समजावून देत असते. म्हणून मनात श्रद्धा आणि सबुरी कायम ठेवावी. हीच ती सुंदर महाशिवरात्रीची कथा आहे. ऐकल्याबद्दल धन्यवाद.